ShivSena, ShivSena. एकनिष्ठ वचनबद्ध भले क्रांती भले युद्ध आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. ShivSena, ShivSena. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली ShivSena ShivSena, आली ShivSena ShivSena, आली ShivSena, आली ShivSena ShivSena.
नवी मुंबईतील दोन्ही मतदारसंघात दोन्ही ठिकाणी शिवसेनेच्या नेत्यांनीच बंडखोरी केल्याने सामान्य शिवसैनिक हे संभ्रमात होते. त्याच अनुषंगाने शिवसेनेची भूमिका काय असेल याबाबत चर्चा करून तो निरोप नरेश म्हस्के हे देण्यासाठी आले होते. यावेळी बेलापूरमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आणायचे असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले असल्याचं नरेश म्हस्के यांनी म्हटलंय. तसेच एका बाजूला एकाच घरातील दोन जण वेगवेगळे उमेदवार आहेत, त्यामुळे थोडा शिवसैनिकांमध्ये संभ्रम आहे, पण हा संभ्रम देखील संपेल असं नरेश म्हस्के यांनी स्पष्ट केलंय. तर याचसोबत या कार्यकर्ता संमेलनामध्ये शिवसेनेचे किशोर पाटकर यांनी सुद्धा शिवसैनिकांना मंदाताई म्हात्रे यांच्यासाठी काम करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. तसेच नवी मुंबईतील दोन्ही जागांपैकी एक जागा शिवसेनेला मिळण्याची आशा होती, मात्र दोन्ही जागांवर भाजपचे उमेदवार असल्याने जागा काही मिळाली नाही. मात्र महायुतीच्या उमेदवार मंदा म्हात्रे असल्यामुळे त्यांच्यासाठी काम करणार असल्याचं किशोर पाटकर यांनी स्पष्ट केलंय.
तत्वासाठीच जिद्दी हीच सेना बाकी रद्दी, जय जय महाराष्ट्र हो, तुम तुम ते हीच घोषणा. ShivSena ShivSena.
यांचं मार्गदर्शन, यांचं नेतृत्व आणि ज्यांच्यामुळे हा तुमच्यासारखा सर्वसाधारण कार्यकर्ता बारा दिवसामध्ये खासदार झाला, असे माझे शिवसैनिक बंधू आणि भगिनी. आज खरं तर आजच्या या मेळाव्याला या ठिकाणी येताना एक जीवावरती आलं की मी चाललोय कशासाठी, काय सांगण्यासाठी चाललोय आणि कशासाठी चाललोय. या ठिकाणी चाललोय माझ्याच एका सहकार्याच्या विरोधात, माझ्याच खांद्याला खांद्याला काम लावून, खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलंय त्याला मदत करू नका हे सांगण्याकरता या ठिकाणी चाललोय. खरोखर खूप वाईट वाटत होतं, मनाला वेदना होत होत्या, परंतु शेवटी आपण आदेशाचं पालन करतो.
महायुतीचा धर्म हा पाळावा लागतो आणि महायुती, या महायुती जी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ही महायुती झालेली आहे आणि या महायुतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्याचे कॅप्टन आहेत आणि कॅप्टनचा निर्णय सुद्धा फार महत्वाचा असतो. कॅप्टनला सुद्धा निर्णय घ्यावा लागतो, विजयाकरता निर्णय घ्यावा लागतो आणि आयुष्यामध्ये विजय हा फार महत्वाचा असतो आणि म्हणून कॅप्टन हा निर्णय घेतो आणि कॅप्टनने हा आपला निर्णय घेतलेला आहे की ShivSena, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीचा जो काही उमेदवार आहे त्याच्या पाठीमागे सक्षमपणे आपण उभं राहायचं आहे आणि त्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे. म्हणून आपल्या ज्या काही उमेदवार आहेत मंदाताई म्हात्रे यांच्या मागे आपण सक्षमपणे उभं राहायचंय आणि त्यांना आपण निवडून आणायचंय, कारण महायुतीचा धर्म आपल्याला पाळायचा आहे. याकरता हा शिंदे साहेबांचा मेसेज घेऊन, शिंदे साहेबांचा संदेश घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. की यांचं मार्गदर्शन, यांचं नेतृत्व आणि ज्यांच्यामुळे हा तुमच्यासारखा सर्वसाधारण कार्यकर्ता बारा दिवसामध्ये खासदार झाला असे माझे शिवसैनिक बंधू आणि भगिनी. आज खरं तर आजच्या या मेळाव्याला या ठिकाणी येताना एक जीवावरती आलं की मी चाललोय कशासाठी, काय सांगण्यासाठी चाललोय आणि कशासाठी चाललोय. या ठिकाणी चाललोय माझ्याच एका सहकार्याच्या विरोधात, माझ्याच खांद्याला खांद्याला काम लावून, खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलंय त्याला मदत करू नका हे सांगण्याकरता या ठिकाणी चाललोय. खरोखर खूप वाईट वाटत होतं, मनाला वेदना होत होत्या, परंतु शेवटी आपण आदेशाचं पालन करतो. महायुतीचा धर्म हा पाळावा लागतो आणि महायुती, या महायुती जी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ही महायुती झालेली आहे आणि या महायुतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्याचे कॅप्टन आहेत आणि कॅप्टनचा निर्णय सुद्धा फार महत्वाचा असतो. कॅप्टनला सुद्धा निर्णय घ्यावा लागतो, विजयाकरता निर्णय घ्यावा लागतो आणि आयुष्यामध्ये विजय हा फार महत्वाचा असतो आणि म्हणून कॅप्टन हा निर्णय घेतो आणि कॅप्टनने हा आपला निर्णय घेतलेला आहे की ShivSena, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीचा जो काही उमेदवार आहे त्याच्या पाठीमागे सक्षमपणे आपण उभं राहायचं आहे आणि त्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे. म्हणून आपल्या ज्या काही उमेदवार आहेत मंदाताई म्हात्रे यांच्या मागे आपण सक्षमपणे उभं राहायचंय आणि त्यांना आपण निवडून आणायचंय, कारण महायुतीचा धर्म आपल्याला पाळायचा आहे. याकरता हा शिंदे साहेबांचा मेसेज घेऊन, शिंदे साहेबांचा संदेश घेऊन या ठिकाणी आलेलो आहे.
आपल्याकडे बेलापूर विधानसभेमध्ये आपलं युतीचं उमेदवार आहे, त्या युतीच्या उमेदवाराची तिकीट मागायला मी नरेश म्हस्के साहेब, मला वाटते त्या दिवशी कुलकर्णी साहेब होते, अजून संजीव वाडे होते, आम्ही जाऊन शिंदे साहेबांना विनंती करत होतो, साहेब नाटा साहेबांना देत नाही, का देत नाही, नाटा साहेबांना द्या. हा आपण होतो त्या दिवशी नव्हते तुम्ही, आम्ही होतो सर्व. नाटा साहेबांना आम्ही खूप, साहेब पण नरेश म्हस्के साहेब पण बोलले, पण शेवटी सीट BJP ची होती. किती अट्टाहास केला तरी जसं आपण कोकणात सोडली नाही आपली सीट, निलेश राणेंना आपल्याकडे घेऊन उभं ठेवलं, तसं काहीतरी करा असं सर आमच्यासाठी तिथे विनंती करत होते. I was there. मला वाटते आम्ही सर्व एक तास शिंदे साहेबांवर बोलत होतो. मग शेवटी मी त्यांना समजवलं, आम्ही काय साहेब असं घराणेशाहीवाल्यांना दिलं तर इथे मोठं बंड होईल, हे लोक काम करणार नाहीत. मग साहेब बोलले काय करायला पाहिजे, मग आम्हीच मंदाताईचं नाव सुचवलं, बरोबर ना सुरेश साहेब, आपण होतो ना, आम्ही अर्धा तास सुचवलं, त्यांना देत होते, ती तिकीट मंदा काकीसाठी मागून घेतली. तसा तो त्यांच्या पक्षाचा, आम्ही बोला आम्ही त्यांचं काम करू. आता अडचण अशी झाली प्रामाणिकपणे सांगतो, काकीला तिकीट दिल्यामुळे आमचं असं वाटलं होतं की आता सर्व कमीत कमी काटा दूर झाला. आम्हा लोकांना जी भीती वाटत होती ना साहेब, ती बरीचशी दूर झाली आमची. पण लगेच वडील भाजपमध्ये, मुलगा तुतारीमध्ये, हा काहीतरी नवीन एक्सपेरिमेंट आपल्याला नवी मुंबईत बघायला मिळाला. त्याचं प्रत्यंतर असं झालं की आता त्यांच्या ह्याच्यात हे झालं, मग ऐरोलीला पण तसंच झालं. आता इथे पण नाटासाहेब उभे राहिले. आता नाटासाहेब आमच्यावर दहा वर्ष गेली सतत काम करतातच आहेत, काम करत होते. आमचं पण मन हळहळ करते, असं नाही आहे की नाही कळत, आम्हालाही वाईट वाटतेच. पण आता शेवटी सीट आम्ही मागून घेतली मंदाताईची, आणि आता मंदाताईची सीट मागून त्यांना भाजपने तिकीट दिली आणि नरेशभाई म्हस्के आम्ही सर्व नगरसेवक डिमांड करून आलो. आता आमची अवस्था अशी झाली, आता काय करायचं? आम्ही म्हणून त्या दिवशी मिटिंग लावली विश्वदासला, काही क्लिअर मेसेज द्यायला का आम्ही आता युती धर्म पाळू, आपल्या भावनांना बाजूला ठेवा, आमचा राग, आम्हाला केलेला अपमान ह्या गोष्टी बाजूला ठेवा. त्याचं रिझन काय होतं, आज मशीन सारखा, रॉबर्ट सारखा दिवस रात्र दिवस रात्र आम्ही रोज बघतो तिथे शिंदे साहेब चार चार वाजेपर्यंत काम करतात. जो शेवटचा गरीबातला गरीब माणूस असतो तो ते तिथे महिला वगैरे तिथेच बसून असतात. साहेब साडेतीन चारला प्रत्येक माणसाला भेटल्याच्या नंतर आराम करायला जातात. आराम करायला गेले परत साडेसात आठला खाली आम्ही त्यांना सवय येते, पहिले उबाठा संपवणार, पहिलं काम त्यांचं असणार. त्यांच्याकडे कोण वाली नाही, तुम्ही तरी आमच्यासाठी आहात, आमचा खासदार आहे करा, तिथे कोण आहे, सर्वात पहिले ते साफ करून टाकतील. आज उबाठामधले पण शिवसेनेचे लोक हादरली आहेत, हा काय प्रकार चालला आहे, वडील तिकडे भाजपात, मुलगा इथे NCP मध्ये. सर्वांनी लक्षात ठेवा, आपल्याला कमळचं बटन दाबायचं आहे. नरेश भाई तेच मेसेज घेऊन आलेले आहेत. आणि आता देवाचं नाव पण काय बोलतात आहे, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी बोलतात, आता रामकृष्ण हरी घराणेशाही बसवा घरी, हे लक्षात ठेवा आपल्याला. रामकृष्ण हरी घराणेशाही बसवा घरी. आपल्याला हे सर्व कष्टकरी आपले शिवसैनिक आहेत साहेब, त्यांना तुम्ही थोडा सपोर्ट द्या. आणि परत काकी लोकांना सांगतोय, ते बसलेल्या लोकांना, आपल्याला कमळलाच वोटिंग करायचं आहे, दुसरा कोणताच मेसेज नाही आहे. आपला message clear and loud. Bhajap Shivsena युतीचे उमेदवार आहेत, NCP सर्व महायुतीचे उमेदवार, मंदा काकीला वोटिंग करायचं आहे. एवढे बोलतो, दोन शब्द संपवतो. आपली मीटिंग स्पीड अँड शॉर्ट असते आणि नंतर खाली भोजनाची व्यवस्था केलेली आहे. बाकीचं साहेब बोलतील.
या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि ShivSena, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय ही महायुती आहे, त्यामुळे यामध्ये वेगळा संदेश देण्याची विषयच नाहीये. या ठिकाणची ShivSena, शिवसैनिक उमेदवार मंदाताई म्हात्रे यांच्या सोबत आहेत आणि त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांचंच काम करणार. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून प्रत्येक मतदारसंघातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी यावं प्रचाराला अशी मागणी त्यांच्याकडे होत होती. आणि मग मी सगळ्यांपर्यंत कसा पोहोचेल? आपल्या उमेदवारांसाठी चा प्रचार न करता मी माझा प्रचार करणार का? मला त्यांच्यासाठी जायचंय, त्यांना निवडून आणण्याकरता जायचंय, महायुतीचा भगवा झेंडा या विधानसभेवर फडकवायचा आहे, याकरता मग मी माझ्या मतदारसंघात उभा राहत नाही, अशा पद्धतीची विचार त्यांनी व्यक्त केला होता. आम्ही त्यांना सांगितलं की असं चालणार नाही साहेब, तुमच्या मतदारसंघात तुम्ही फक्त फॉर्म भरायला या, बाकीची निवडणूक आमच्या ShivSena, भाजप, राष्ट्रवादी आणि आरपीआयचा कार्यकर्ता मी एकनाथ शिंदे आहे म्हणून काम करेल, तुम्ही निवडणूक लढली पाहिजे असं आम्ही त्यांना गळ घातली, आम्ही हट्ट केला आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कोपरी पचपकडीमधून त्यांनी त्यांचा फॉर्म भरलेला आहे. अशी माणसं फार वेगळी आहेत राजकारणात की मला दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांच्या प्रचाराकरता काम करायचंय म्हणून उभा राहणार नाही असा विचार करणारी महाराष्ट्राच्या राजकारणात मला तरी वाटतं हे पहिलं उदाहरण असेल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. हे बघा, मी काही गोष्टी स्पष्ट बोलणार आहे की या ठिकाणची जी काही की एक कॅन्डिडेट भाजपाचा अधिकृत उमेदवार म्हणून वडील आहेत, मुलगा राष्ट्रवादीमध्ये आहे, त्यामुळे शिवसैनिक थोडं संभ्रमावस्थेत आहेत. नक्की काय, एकाच घरातील दोन व्यक्ती वेगवेगळ्या पक्षात आहेत, त्यामुळे शिवसैनिकांमध्ये संभ्रमावस्थेत आहेत, म्हणून थोडंसं चलबिचल झालेली भाजपामध्ये सुद्धा तीच आहे, भाजपामध्ये सुद्धा तीच अवस्था आहे, परंतु तो विषय सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय आणि शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी आम्ही राहू. हम या महायुती के पीछे रहेंगे और ये समझाने के लिए मैं यहाँ आया हूँ.
ये देखो, ये मुझसे पूछने मुझसे पूछने बगैर आप उनको पूछो, मैं उसका आंसर नहीं दे सकता. मैं इतना आंसर दे सकता हूँ, हम लोग महायुति के साथ में हैं.
सर, मंदा म्हात्रे ने आपका प्रचार घर घर जाकर किया था, फिर आपके कार्यकर्ता मंदा म्हात्रे का विरोध क्यों कर रहे हैं?
कौन बोल रहा है मंदा म्हात्रे को विरोध कर रहा है? ये मीटिंग काय के लिए? ये मीटिंग ये मीटिंग ये देखो, ये मीटिंग मंदा म्हात्रे जी के पीछे रहने के लिए है.
सर, आधे से कार्यकर्ता कर दीजिए दादा के साथ थे.
ठीक है, एक दो लोग गए होंगे, उनका कुछ आत्मसम्मान में ठेस पहुंची होगी, कुछ तो रीजन होगा, उनको हम समझाएंगे. देखो, मेरे मेरा प्रचार करने में भी सौ टक्का BJP के कार्यकर्ते काम नहीं कर रहे थे, ये मुझे मालूम है, तो भी मैं मेरा विजय का श्रेय BJP को दे रहा हूँ. इसी तरह दो चार लोग अगर इधर उधर कर रहे हैं, उनको भी समझाएंगे, नहीं समझेंगे तो उनको छोड़ के देंगे, बाकी के लोग काम करेंगे. अगर सब लोग दिल से काम करते थे मेरा, तो ये लीड बारह हजार का नहीं, पचास हजार का लीड यहाँ मिलना चाहिए था. तो थोड़ा फार पुनरावृत्ति होता है, समय समय उस समय मेरा था, अब मंदाताई का है, लेकिन मंदाताई ने मेरे लिए बहुत अच्छा काम किया था, ये मैं सबके सामने कबूल करता हूँ. हमारे लोग भी मंदाताई के लिए काम करेंगे. घडत असतात. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी उशिरा कामाला लागली नवी मुंबईत. तशाच पद्धतीने शिवसैनिक आता उशिरा कामाला लागले, पण काम त्यांनी केलं, तशाच पद्धतीत आमचे शिवसैनिक सुद्धा काम करतील. बेलापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा होता. या ठिकाणी मन जुळण्याकरता खूप कठीण असे विषय झालेले आहेत, अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांचा आत्मसन्मान हा फार महत्वाचा असतो. त्या आत्मसन्मानाला बऱ्याचदा कुठेतरी ठेचण्याचे प्रकार झालेले आहेत, कुठेतरी कमीपणा दाखवण्याचे नेहमी शिवसैनिकांना प्रयत्न झालेले आहेत. त्यामुळे हा राग आहे, परंतु राग काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि तो राग संपेल आणि पुन्हा एकदा शिवसैनिक युतीच्या पाठीमागे उभे राहतील. सर, बेलापुर में आई है, मैं ड्राइव कर रहा हूँ, जल्द ही वो समझौता निकलेगा. अभी निकला है बेलापुर में, मंदा म्हात्रे जी के पीछे हम लोग सब हैं. ऐरोली, बेलापुर, Navi Mumbai, ShivSena, भाजपा, राष्ट्रवादी और आरपीआई जो महायुति गठबंधन के जो उम्मीदवार उनके पीछे हम लोग रहेंगे.
पुरुषोत्तम कनौजी के साथ पंकज बनवसी की रिपोर्ट, AwaazToday, Navi Mumbai.